संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवरायांच्या वाघनखाने कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री डॉक्टर रामदास आठवले यांनी सातारा येथील कार्यक्रमातून केलंय. Republican Party of India Athawale यांच्या 67व्या वर्धापन दिनानिमित्ताने गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी राज्यातील विविध जिल्ह्यातून सातारा येथे कार्यक्रमाला कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते सातारा येथे आले होते. यावेळी माता भीमाई आंबेडकरांच्या सातारा येथील भीमाई भूमी स्मारक उभारणीत निर्माण झालेल्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असून लवकरात लवकर भीमाई भूमीत महामाता भीमाई आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचंही रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार आठवले यांनी केलंय. सातारा येथील भीमाई भूमीला नामदार रामदास आठवले यांनी सपत्नीक भेट दिली. यावेळी भीमाई भूमीचं संरक्षण करून माता भीमाबाई आंबेडकरांच्या स्मारकासाठी अनेक वर्ष प्रयत्नशील असणारे साहित्यिक पार्थ पोळके यांच्या नेतृत्वात भीमाई स्मारकासाठी सर्वतोपरी आपण सहकार्य करणार असल्याचंही नामदार रामदास आठवले म्हणाले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान देशाला पोषक असून ते कुणीही बदलू शकत नाही आणि जर असा प्रयत्न होत असेल तर बदलणाऱ्यांचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असंही वक्तव्य त्यांनी केलंय. रिपब्लिकन पक्ष जरांगे पाटील यांच्या सोबत असून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी केंद्राकडेही पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सातारा येथील कार्यक्रमातून सांगितलंय. व्यासपीठावर राष्ट्रीय व प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. नामदार आठवले यांच्या सुविद्य पत्नी सौ सीमाताई आठवले, राष्ट्रीय सचिव सौ शिल्पाताई गांगुर्डे, अविनाशजी महातेकर, सातारा जिल्हाप्रमुख अशोक गायकवाड, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हाप्रमुख प्रकाशजी लोंढे आदी मान्यवरांचे यावेळी भाषण झाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 67वा वर्धापन दिन यशस्वीतेसाठी समस्त रिपब्लिकन परिवार व नाशिक जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर संतोष कटारे, सुरेश नाना निकम, राजेश माळोदे, यशवंत गायकवाड, रवी गायकवाड, प्रशांत रोकडे, अजय वहाणे, आनंद वैरागर, दुशांत पगारे आदी कार्यकर्ते प्रयत्नशील होते. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, सातारा.